नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कोणत्या राशीला चौथा, आठवा व बारावा गुरु चालू आहे याबद्दलची किंवा गुरु असेल याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरु हा प्रत्येक वर्षी एका राशीमध्ये एक वर्षी तेरा दिवस हा एका राशीमध्ये हा गुरु हा असतो. आत्ताच्या घडीला गुरु हा मिथुन राशीमध्ये गुरु आहे, त्यामुळे मिथुन राशीला पहिला गुरु आत्ता चालू आहे. ज्यांची मीन रास आहे मीन राशीला चौथा गुरु चालू आहे. ज्यांची वृश्चिक रास आहे त्याला आठवा गुरु चालू आहे व ज्यांची कर्क रास आहे त्यांना बारावा गुरु चालू आहे. व तसेच मीन राशी तसेच मिथुन राशीला पहिला गुरु, त्यानंतर मेष राशीला तिसरा गुरु चालू आहे. ज्यांची मकर रास आहे त्याला सहावा गुरु व ज्यांची कन्या रास आहे त्यांना दहावा गुरु चालू आहे. ज्या ज्या राशीला म्हणजे ज्यांना चौथा, आठवा, बारावा गुरु चालू आहे, मीन, वृश्चिक व कर्क या राशीने जास्तीत जास्त एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांनी गुरुची उपासना करावी. गुरुचे जप, जाप, मंत्र इत्यादीचे आपण इत्यादी आपण स्तो इत्यादी प्रकारे आपण गुरुची उपासना.